नमस्कार. आता काव्या ही वकिलांकडे आलेली असते आणि वकिलांना म्हणते, वकील साहेब मला ना डिवोर्स हवा आहे. वकील साहेब म्हणतात, तुमच्या वयाच्या मुलींना फक्त लग्न मोडण्यासाठीच इथे येतात. ती म्हणते, अगदी बरोबर, ज्याच्यासोबत आता माझं लग्न झालं आहे ना मला त्याच्यासोबत नाही राहायचं आहे, म्हणजे आमचं जबरदस्तीने लग्न झालं आहे आणि माझं दुसऱ्यावर प्रेम आहे, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे, त्यामुळे मला डिवोर्स हवा आहे. तेव्हा लगेच वकील साहेब म्हणतात, ठीक आहे, पण तुम्हाला कोर्टात असं बोलावं लागेल, आत्ता जे तुमचे मिस्टर आहेत ना त्यांच्या विरोधात तुम्हाला खोटं बोलावं लागेल, त्यांच्यात काहीतरी शारीरिक व्यत्यय आहे, ते तुम्हाला कधीही मूल देऊ शकत नाही, असं तुम्हाला खोटं बोलावं लागेल. ते ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, हे मी बोलणार नाही, पण दुसरं काहीही मी खोटं सांगेन, पण मला तुम्ही डिवोर्स पेपर द्या. तेव्हा लगेच ते म्हणतात, ठीक आहे. आणि आता ते म्हणतात, मी दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे उद्या डिवोर्स पेपर घेऊन येतो. ते म्हणतात ठीक. काव्या म्हणते ठीक आहे. आणि आता इकडे जीवा हा नंदिनीला एक चेक देतो. आता चेक बघून नंदिनी खुश होते. आता काव्या येऊन जीवाला म्हणते, वा रे वा, तुझं सगळं मस्त चाललं आहे, मला तर आधी मोठ्या मोठ्या बाता ठोकायच्यास, मी ना तुझ्याशिवाय कोणाचा विचार करू शकत नाही, तुझ्या आयुष्यात कोण आलेलं मला सहन होणार नाही, आणि आता काय होतंय रे, आता कसं सहन करतोयस? एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, मी ना डिवोर्स घेते, मी डिवोर्ससाठी प्रोसेस केली आहे, उद्या लॉयर डिवोर्स पेपर घेऊन येतील. तर आता दुसऱ्या दिवशी वकील हे डिवोर्स पेपर घेऊन देशमुखांच्या घरात येतात. आता सर्वच जण तिथे असतात. आता पार्थ आणि नंदिनीला मोठा धक्काच बसतो. जीवाला काव्याने आधीच सांगितलेलं असतं. आता काव्या ही डिवोर्स पेपरवर सह्या करते आणि आता पार्थला सांगते सह्या कर. आता पार्थ काही सह्या करायला तयार होत नसतो. आता जीवाला सुद्धा ती सांगते सह्या कर, तुमच्या डिवोर्स पेपरवर सह्या कर. जीवासुद्धा डिवोर्स पेपरवर सह्या करायला तयार होत नसतो. आता कोणीही तयार होत नाही हे बघून काव्याला खूप राग येतो. काव्या लगेच जीवाला म्हणते, जीवा काय चाललंय, सही करणार आहेस की नाही? तो म्हणतो नाही. आणि जीवा डिवोर्स पेपर घेतो, ते तुकडे करतो, याचे फाडतो आणि वकिलांच्या समोरच काव्याच्या तोंडावर फेकतो आणि तिच्या एक कानाखाली मारतो आणि म्हणतो, काय समजतेस काय तू स्वतःला? डिवोर्स घेतला म्हणजे सगळं झालं का? मला नाही घ्यायचं नंदिनीसोबत डिवोर्स. आता ते ऐकून काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि पार्थसुद्धा म्हणतो काव्याला, मी नाही देणार तुम्हाला डिवोर्स. आता काव्या बिचारी एवढी रडते एवढी रडते की विचारूनच सोय नाही. नंदिनीला काही समजत नसतं की काय चाललंय या काव्याच्या मनात. काव्या तिथून धावत रूममध्ये जाते आणि स्वतःला कोंडून घेते. आणि आता पार्थ वकिलांना सांगतो, प्लीज तुम्ही येऊ शकता, आम्हाला कुणालाच इथे डिवोर्स नाही घ्यायचा आहे. तेव्हा आता वकील साहेब निघून जातात. आता नंदिनी काव्याला भेटायला येते, पण काव्या काही दरवाजा उघडत नसते. नंदिनी म्हणते, काव्या काव्या दार उघड, पण काव्या काही उघडत नसते. आता पार्थ आणि नंदिनी बोलतात. नंदिनी बोलते, काव्या काही करून घेणार नाही ना स्वतःच्या जीवाचं बरं वाईट? पार्थ म्हणतो काही करून घेणार नाही, तुम्ही नका काळजी करू, त्या शांत झाल्या की येतील थोड्या वेळाने बाहेर. आता इथे काव्या खूप आदळआपट करत असते, रूममधल्या सगळ्या वस्तू फेकून देत असते, तिला जीवाचा खूप राग आलेला असतो. आता पुढे काव्याचं काय टोकाचं पाऊल काव्या उचलेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.